नमस्कार शेतकरी मित्रांनो, घाटे अळीचं नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो प्रभावी कीटकनाशक आपण जर वापरलं तर त्यामध्ये उत्पादन चांगलं होतं. कारण घाटे अळीचं नियंत्रण जर आपण त्यामध्ये प्रभावीपणे केलं नाही तर त्यामध्ये उत्पन्नामध्ये घट बघायला आपल्याला त्यामध्ये मिळत असते. मग मित्रांनो, प्रभावी नियंत्रण करण्यासाठी जे टॉप कीटकनाशक आपल्यासमोर मी मांडणार आहे, तर मित्रांनो आपण यामधलं कोणतंही कीटकनाशक घेऊन फवारणी करू शकता. तर मित्रांनो, आपण त्यामध्ये जे पहिलं कीटकनाशक आहे तर त्या कीटकनाशक म्हणजे की सिजेंटा कंपनीचं जे इव्हिसेंट आहे तर ते इव्हिसेंट आपण वापर करू शकता. मित्रांनो, त्यामध्ये घटक जो आहे तर तो ल्युफ्युरॉन, त्याचबरोबर प्लसमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट त्यामध्ये घटक येतो. तर मित्रांनो, हे 3 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरला जे आहे तर ते कोराजन. मित्रांनो, कोराजनमध्ये क्लोरंट्रेनिल जो घटक आहे तर तो त्यामध्ये येतो. कोराजन आपल्याला 5 ml प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून घाटे अळीचं त्यामध्ये दीर्घकाळ नियंत्रण होण्यास मदत मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो 3 नंबरला जे आहे तर ते ॲम्प्लिगो. मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं जे ॲम्प्लिगो आहे तर त्याचासुद्धा वापर करू शकता. मित्रांनो, ॲम्प्लिगोमध्ये आपल्याला जो कोराजनमधला घटक आहे तर तो क्लोरंट्रेनिल प्रो तो घटक येतो. त्याचबरोबर मित्रांनो कराटेमधला लॅम्बडोसायलोथ्रिन जो घटक आहे तर तोसुद्धा आपल्याला त्यामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे आपल्याला प्रभावी नियंत्रण घाटे अळीला होण्यास मदत मिळते. तर मित्रांनो, ते आपण 10 ml प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर जे बॅरेझाईट आहे तर मित्रांनो अदामा कंपनीचं बॅरेझाईट आहे तर ते आपण इमामेक्टिन बेन्झॉईट प्लस त्यामध्ये नोआलोरॉन जो घटक आहे तर तो त्यामध्ये बघायला मिळतो. तर मित्रांनो, हे आपल्याला कीटकनाशक 30 ते 35 ml प्रति 15 लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये घाटे अळीला दीर्घकाळ नियंत्रण बघण्यास मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कोणतंही कीटकनाशक एक घेऊन त्यामध्ये फवारणी करू शकता. मित्रांनो, माहिती आपल्याला योग्य वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.